महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर शिर्डी इथं भाजपानं प्रमुख नेते मंडळींच्या उपस्थितीत अधिवेशन घेऊन जवळपास महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले. भाजपा पाठोपाठ महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटानं देखील शिर्डी इथं 2 दिवसाचं अधिवेशन घेऊन नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद यांचं रणशिंग फुंकलंय. त्यामुळे महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होणार असल्याचं चित्र दिसतंय. या पार्श्वभूमीवर मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी देखील Solapur Viral news चॅनलशी संवाद साधताना विधानसभेचा पराभव मान्य करून मी रडणार नाही तर लढणारा नेता आहे असं म्हणत पंढरपूर नगरपालिकेचं रणशिंग फुंकलंय. पंढरपूर शहरातील सर्वसामान्य जनतेला, नागरिकांना त्यांनी जाहीर आवाहन केलंय. तर काय म्हणाले ते पाहूयात.
रोल ना. नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची निवडणूक आत्ताच झाली आणि यामध्ये महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं. या यशानंतर आता महायुती सरकारने अधिवेशनच्या माध्यमातून महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल याचं जवळपास रणशिंगण फुंकलेलं आहे. मागील 2 दिवसापूर्वीच शिर्डी येथे भाजपचं अधिवेशन झालं आणि या माध्यमातून त्यांनी महापालिकेचं रणशिंगण फुंकलं. त्यातच आता अजितदादा यांचं देखील शिर्डी येथे अधिवेशन सुरू आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदचं रणशिंगण फुंकलं जात आहे. त्यातच आता आज आपल्यासोबत आहेत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कारण की विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक लढवली, त्यानंतर जवळपास ते 1.5 महिने पूर्णपणे शांततेत होते आणि आता पुन्हा एकदा सर्व ताकदीनं ते नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषद असतील ते लढवणार आहेत अशी चर्चा पंढरपूर शहरातून सुरू आहे. या सर्वाचा आढावा घेण्यासाठी आपण तिथं आलो आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता अधिवेशन चालू आहेत शिर्डीमध्ये, अजितदादा पवार असतील, भाजप सरकार असेल, नगरपालिकेसाठी असतील, महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद असेल, यासाठी ते तयार करतायत, मनसे म्हणून तुमची भूमिका काय राहणार आहे?
नाही, सर्वप्रथम तर मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी वडीलधारी मंडळीचं आभार मानतो की विधानसभा निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये असेल, सभामध्ये असतील, माझ्या रॅलीमध्ये असेल, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं सर्व माझे तरुण मित्र, माता भगिनी, वडीलधारी मंडळी उपस्थित राहायचे. सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला. हजारो लोकांनी माझ्या प्रचारामध्ये सहभाग घेतला. त्या ठिकाणी मला प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान झालं.
पण ती मतं कुठे गेली हे आता शाळेतल्या मुलापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांच्याच लक्षात आलं की नक्की काय गौडबंगाल आहे. त्यामुळं आता मी रडणारा माणूस नाही, तर मी लढणारा माणूस आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी मी कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता या ठिकाणी पुन्हा एकदा येणारी पंढरपूरची नगरपालिकेची निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताकदीनं ह्या निवडणुका लढवण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. आणि त्या पद्धतीचं आता आम्ही काम चालू केलेलं आहे. वास्तविक पाहता माझं गेले कित्येक वर्ष झालं या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी काम चालू आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मी काय शांत बसलेलो नाही. रोज माझ्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं पंढरपूर शहरातील तालुक्यातील नागरिक येत असतात, त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम चालू आहे. कारण जनतेवर जनतेचा जो माझ्यावर विश्वास आहे तो विश्वास या ठिकाणी माझ्या लक्षात येते की निवडणुकीमध्ये आमचा पराभव होऊन देखील या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, माता भगिनी असतील, माझ्याकडे एका वेगळ्या अपेक्षेनं आशेने येतात. याचा अर्थ लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, माझ्या कामावर विश्वास आहे. विधानसभेच्या निवडणुकीत काय झालं याच्यापेक्षा यापुढं पंढरपूर शहरासाठी, या तालुक्यासाठी नक्की काय करायचं आहे यासाठी सध्या आम्ही आमचे सर्व माझे सहकारी असतील, कोळी समाजाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अरुणभाऊ कोळी असतील, आमचे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील असतील, शहर अध्यक्ष, शहर संघटक, आमचे सर्वच कार्यकारिणी, सर्वच लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी या सगळ्या निवडणुकीची मी तयारी करत आहे.
मग ज्या पद्धतीने ही निवडणूक तुम्ही लढवली त्यावेळेस तुम्ही एकाकी झुंज दिली, मग येणाऱ्या नगरपालिकेमध्ये तुम्ही कुणाला साथ घालणार आहात का? म्हणजे जसं की आता विठ्ठल परिवार असेल किंवा अन्य कोणी नेते असेल, आता अभिजित पाटील हे देखील पंढरपूर नगरपालिका लढवणार असं त्यांनी डिक्लेअर केलं आहे, काय वाटतं?
नाही, याच्यामध्ये पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी ज्यांना ज्यांना शहराचा विकास करायचा आहे या सर्व लोकांना बरोबर घेऊन जी निवडणूक लढवली जाते. विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील साहेब यांच्या माध्यमातून असेल, अजून या आमच्याबरोबर जे जे कोण लोक येणार असतील त्या सर्वांना बरोबर घेऊनच ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
मग असं म्हणायचं आहे की मग कल्याण काळे असतील, भगीरथ भालके असतील, यांना देखील तुम्ही समाविष्ट करून घेणार आहात?
नाही, याच्यामध्ये नगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी सर्व आमच्या सहकाऱ्यांची, सर्व माझ्याबरोबर काम करणाऱ्यांची, सर्व लोकांची चर्चा करून, मार्गदर्शन करून त्या ठिकाणी कोणाबरोबर आपल्याला जायचं आहे, कोणाबरोबर जायचं नाही, कोणाला बरोबर घेऊन निवडणूक लढवायची आहे, कोणाच्या बरोबर जाऊन आपल्याला निवडणूक लढवायची आहे, या सगळ्या गोष्टीची चर्चा येणाऱ्या काळामध्ये आम्ही करून त्या पद्धतीनं पुढची रणनीती आखणार आहोत.
पंढरपूर शहरात तुम्ही अनेक विकास कामं केले, रस्ते असतील किंवा लाईटचे प्रश्न असतील, आंदोलन असतील, एवढंच तुम्ही छेडलं. आणि त्यानंतर पंढरपूर शहरातून एक धपक्या आवाजात चर्चा चालू होती की मनसे नेते दिलीप बापू धोत्रे हे भविष्यातले नगराध्यक्ष आहेत, अशी चर्चा संपूर्ण पंढरपूर शहरात असताना तुम्ही आमदारकीची निवडणूक लढवली. आता पुन्हा एकदा तुम्ही नगरपालिकेला सामोरं जात आहे, मग जनतेतनं मागणी झाली तर तुम्ही नगराध्यक्षासाठी इच्छुक आहात का आणि लढणार आहात का?
निश्चितपणे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अनेक माझ्या सहकाऱ्यांशी, आमचे जे मार्गदर्शक नेते आहेत त्या सर्व नेते मंडळीशी, सर्व लोकांशी चर्चा करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की कोणाची भूमिका काय असेल, काय करावं लागेल, या पद्धतीची सगळी चर्चा करून त्या पद्धतीनं पुढची रणनीती ठरवण्यात येईल.
ज्या पद्धतीने सध्या विठ्ठल परिवार असेल किंवा मनसे असेल हे तुम्ही एकत्रित करून आत्तापर्यंत आंदोलन छेडले होते, मोर्चे छेडले होते किंवा विविध सामाजिक उपक्रम घेतले होते. आता त्यानंतर विधानसभेनंतर पूर्ण शांतता या दोन्ही गोट्यात पसरलेली आहे. मग ती शांतता मरगळ झटकून तुम्ही एक नव्या उमेदीने सामोरे येणार आहात, काय आव्हान करणार आहात युवक कार्यकर्त्यांना?
नाही, याच्यामध्ये मनसेच्या माध्यमातून आमचं काम चालू आहे, तुम्ही बघताय. आज अनेक लोकांचे मी प्रश्न सोडवतो, अनेक कार्यक्रमांना जातो आहे, अनेक लोकांनी त्या ठिकाणी माझ्या हस्ते कार्यक्रम केलेत. आत्ताच मध्यंतरी युवक नेते अमित अवघडे मित्रमंडळाच्या वतीने पंढरपूर शहरातील जनतेच्या सेवेसाठी रुग्णवाहिकेचं लोकार्पण त्या ठिकाणी माझ्या हस्ते करण्यात आलं. अनेक तरुण मंडळांनी या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये निवडणुका झाल्यानंतर देखील वेगवेगळे कार्यक्रम घेतले, त्या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझ्या हस्ते अनेक कार्यक्रम झाले. त्याचबरोबर पंढरपूर शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी एक मेळावा घेतला होता, तो मेळावा देखील माझ्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी पार पडला. ज्येष्ठ नागरिकांनी देखील माझ्यावर त्या ठिकाणी विश्वास व्यक्त केला आहे. पंढरपूर शहरासाठी जे जे मला करता आले ते करत आहे. याच्या पुढे जे जे मला करता येणार आहे ते देखील मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी मरगळ न म्हणता, कारण गेले अनेक अनेक दिवस कार्यकर्ते देखील त्या निवडणुकीच्या माध्यमातून कामाला लागले होते आणि शेवटी राजकारणाबरोबर पोटपाणी आणि प्रपंच देखील महत्त्वाचा असतो. त्यामुळं निवडणुका झाल्यानंतर महिना 15 दिवस सर्व कार्यकर्ते आपापल्या घरच्या कामामध्ये त्या ठिकाणी गुंतून गेले होते. कारण आता नगरपालिकेची निवडणूक येणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक येणार आहे, त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांना 2-3 महिने त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. त्यामुळं त्या ठिकाणी आता सगळ्यांना लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी मी पुढची रणनीती आखणार आहे आणि निश्चितपणे या नगरपालिकेचा विकास करण्यासाठी ही सत्ता मी पादाक्रांत करणार आहे याची मला खात्री आहे.
विरोधकांच्या बगलबच्च्यांकडून सध्या बोललं जाते की समोर सक्षम उमेदवार नाही, त्यामुळं पुन्हा एकदा परिचारकांची सत्ता येणाऱ्या नगरपालिकेत कायम राहील.
पंढरपूर शहरातल्या सगळ्या नागरिकांना माहीत आहे, सगळ्या मतदारांना माहीत आहे की कोण सक्षम आहे, कोण असक्षम आहे. कसं आहे की जनतेला माहीत आहे. त्यामुळं मी आता बाकीच्या कोणाच्या लोकांना उत्तरं देत बसण्यापेक्षा येणाऱ्या निवडणूक आणि पंढरपूर शहराचा विकास, पंढरपूर शहराचं येणाऱ्या काळामध्ये भावी भक्तांसाठी ज्या त्या सेवा सुविधा देता येतील, पंढरपूर शहराला स्वच्छ पाणी कसं देता येईल. आज अशी परिस्थिती आहे की उजनी धरणाच्या माध्यमातून या ठिकाणी जे पाणी येतं आहे त्या पाण्यामुळं आपलं आतडं जळत चाललं आहे. त्या ठिकाणी पाणी पितो आहे का आपण रोज विष पितो आहे, ही परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या निवडणुका लढवल्या जातील आणि जनतेची त्या ठिकाणी सेवा करण्यात येईल, एवढ्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
सर, स्वर्गीय भारत नाना भालके यांचा पुतळा पंढरपूर शहरातून उभा राहावा अशी मागणी देखील होती. आता महापालिका प्रशासन आहे नगरपालिकेवर, तरी देखील ते काम होत नाही आहे. काय वाटतं, तुम्ही स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या म्हणजे त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांच्या तालमीत काम केलं आहे, मग येणार नगरपालिकेत तुम्ही ही निवडणूक जिंकून त्यांना आदरांजली वाहणार आहात का?
निश्चितपणे सगळ्या पंढरपूर शहरातील जनतेला माहीत आहे की भारत नानांच्या विचारांनीच प्रेरित होऊन त्या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये आम्ही काम करतोय, करत आलो आहे. निश्चितपणे जे जे पंढरपूर शहरातील प्रश्न असतील, मग तो नानांच्या पुतळ्याचा विषय असेल, अजून इतर कुठले विषय असतील, वेगवेगळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांचा विषय असेल, त्या ठिकाणी सुशोभीकरणाचा विषय असेल, हे सगळे विषय घेऊन या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हे प्रश्न आम्ही मार्गी लावू याची मला खात्री आहे.
तुम्हाला विश्वास आहे येणाऱ्या नगरपालिकेत तुमचा झेंडा असेल?
नाही, 100% या ठिकाणी जनता आमच्याबरोबर आहे, कारण जनतेला काम करणारा माणूस लागतो. तुम्ही म्हणसाल की कायम आता मला अनेक लोक प्रश्न विचारतात, अनेक लोक या ठिकाणी येत आहेत, अनेक माता भगिनी येत आहेत, वयोवृद्ध मंडळी येत आहेत, तरुण मित्र येत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या कुलदेवतेची, त्यांच्या मुलाबाळांची शपथा खाऊन सांगतात की बापू आम्ही तुम्हालाच मतदान केलं, पण आमची मतं गेली कुठे? हा देखील त्यांना जो प्रश्न पडला आहे तो प्रश्न मला देखील त्या ठिकाणी पडलेला आहे. परंतु आता भूतकाळात काय झालं आहे याच्यापेक्षा निश्चितपणे वर्तमान काळात आणि भविष्यकाळात काय करायचं आहे या संदर्भात माझं आता कामकाज चालू आहे. निश्चितपणे पंढरपूर शहरातील जनतेला मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आव्हान करतो, विनंती करतो आहे की पंढरपूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, पंढरपूर शहराचा कायापलट करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये जसं तुम्ही कायम आमच्यासोबत राहिला, आमच्या पाठीशी राहिला, तसे येणाऱ्या काळामध्ये देखील तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी राहावा, अशी विनंती आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांना करतो आहे.
बापू, शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने आता तुम्ही म्हणालात की विधानसभेच्या मतमोजणीमध्ये हे झालं, त्याच पद्धतीने नागरिकांना भीती वाटू लागली की नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जर आपण मतदान केलं आणि गेलं एकाला, अशी चर्चा एक, त्यासाठी ते बॅलेट पेपरवर घ्यावे अशी देखील अनेकांची इच्छा आहे. मग काय वाटतं, त्यासाठी तुम्ही आंदोलन वगैरे उभारणार?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, कारण ज्या अमेरिकेसारख्या देशाने EVM machine तयार केली तो देश देखील त्या ठिकाणच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेतो, तर आपल्याकडे बॅलेट पेपरवर घ्यायला अडचण काय? निश्चितपणे ठिकाणी जर जनतेच्या मनात संशय असेल, लोकांच्या मनामध्ये संशय असेल, तर तो संशय दूर करण्यासाठी एकदा या सरकारने किंवा निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे? आणि निवडणुका बॅलेट पेपरवर झालं तर त्याचं स्वागतच आहे, आनंदच आहे.
धन्यवाद बापू, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच येणाऱ्या नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, सर्व ताकदीनं लढवून त्याच्यावर झेंडा आणण्याचा अजेंडा आता त्यांनी मांडलेला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.